आणि केली तर मला शिक्षा करायची, मला मारायचं, मी कसलीच चोरी करणार नाही आजपासून. वैकुंठपीठ विहारी, वैकुंठाच्या ठिकाणी राहणारा हो, आणि तो विष्णू परमात्मा अनंत जन्मानं तप यशोदेने केलेले आणि त्या तपाचं फळ हो जन्माला आलेले आणि अशा प्रकारे लेकराच्या द्वारे बोलतात.
जो अनंत पुराण पुरुषोत्तम, जो अनादि निर्गुण नाम, तो मायातीत गम्य, त्यासी कोण बांधील,
त्यासी कोण बांधील मायातीत अगम्य महाराज, पुराण पुरुष आहे.
कोण बांधील.
होय, त्या पुराण पुरुषाला कोण बांधू शकणार आहे? मायाच्या पलीकडचा आहे आणि तो कुणाला सापडणार आहे का? सापडत नाही महाराज. पण त्या मातेनं खूप मोठं पुण्य केलेलं आहे म्हणून तिला सापडलेला आहे आणि म्हणू लागलेला आहे, माते मला नको न बांधू का, आतापासून मी कसलीच खोडी करणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी कृष्ण केवलवाणी बोलू लागलेले आहेत.
तो दावे ना पुरे बांधावया, दुसरे जोडी त्यासी माया, तेही न पुरे म्हणून या, तिसरे आणोनी लाविले.
माया कृष्ण धरलेला आहे, कृष्णाला बांधायला चालू केलेलं आहे. पहिलं दावं पुराणा झालं, दुसरं आणलं ते जोडलं तेही पुराणा, तिसरं आणलं तेही जोडलं तेही पुराणा. ओ देवाला बांधण्यासाठी काय भाग्यवान आहे महाराज यशोदा माता. हो ध्यानात सुद्धा येत नाही महाराज, ध्यानात सुद्धा कितीही ध्यानामध्ये आणायचा प्रयत्न केला, ध्यानात आणून आता नाही सोडायचा प्रयत्न केला, अहो क्षणामध्ये निघून जातो, दुसरंच लक्षात बसतं महाराज. अशा प्रकारचा देव, अशा प्रकारचा कृष्ण त्या मातेनं बांधायचा प्रयत्न केला तरीही त्या मातेला बांधता येत नाही, दावत पुरेन असं झालेलं आहे.
दोन बोटे उने येत म्हणून लाविले दावे चौथे, नाकळेची चौगाते, सहा त्या ते न पुरती, न पुरती.
हो सहा त्या ते न पुरती. दोन बोट दावं कमी पडलं महाराज, तिसरं दावं दोन बोट कमी पडलं म्हणून चौथं लावलं महाराज.
चौथं लावून सुद्धा देव त्याच्यामध्ये बसत नाही. चौघालाही बांधता आला नाही महाराज. चार वेदाला सुद्धा बांधता आला नाही, गवसालाच नाही बांधण्यासाठी. सहा शास्त्राला सुद्धा गवसाला नाही. धरून बांधण्याचा प्रयत्न केला चौघानं, सहा जणांना प्रयत्न केला, चौघालाही सापडला नाही, सहा जणालाही सापडला नाही. सापडला पर बांधताच आला नाही. अ त्याला दावत पुराणा अशा प्रकारे.
गोपिका दावे अनोनी देती, हवेची पेटली यशोदा सती.
वा.
नव लक्ष दावी न पुरती, आगाध कीर्ती हरीची, द कीर्ती हरीची.
आगाध कीर्ती हरीची गवळणी दावे आणून देऊ लागलेले आहेत आणि यशोदा माता बांधण्याचा प्रयत्न करू लागले महाराज. हाव पेटली होय, यशोदेला हाव निर्माण झाले महाराज. मी या कृष्णाला बांधीनच. नऊ लक्षे गवळणीत, किती लक्षे? नऊ लक्षे गवळणीने आपले नऊ लक्षे दावे आणले महाराज. प्रत्येकीनं मनरूपी दावा आणलं महाराज. प्रत्येकीनं मनरूपी दावा आणलेलं आहे. मनामध्ये बसतच नाही महाराज तो. मनामध्ये बसवायचा जरी प्रयत्न केला, हो, थोड्याच वेळामध्ये मन कुणीकडे तरी जातं महाराज, आणि त्या मनातून देव निघून जातो. नऊ लक्षे गवळणीने दावे आणले. यशोदा मातेनं प्रयत्न केले बांधण्याचा, तरीही बांधल्या जात नाही. काय होतं?
पावा वया स्वरूप प्राप्ती, असंख्य वेद श्रुती गरजती.
वा.
तैशा गवळणी हरीसी बांधिती, बहुत करीती गलबला.
हो, कशी अवस्था झाली त्या ठिकाणी गवळणीची. स्वरूप प्राप्ती पावण्यासाठी वेद श्रुती प्रयत्न करतात महाराज. स्वरूप प्राप्ती, स्वरूपाची, भगवंताच्या स्वरूप स्वरूपाची प्राप्ती होण्यासाठी किंवा भगवंताचं स्वरूप बघण्यासाठी वेद आणि श्रुती जसा प्रयत्न करतात, तरीही वेदाला आणि श्रुतीला त्या भगवंताचं स्वरूप स्वरूपाची प्राप्ती होत नाही. आणि त्या पद्धतीने गवळणी अनेक गलबला करीती आणि या कृष्णाची बांधा म्हणती, तरी कृष्ण बांधल्या जात नाही. अशा प्रकारे.
मातेकडे पाहे गोविंद, नेत्र चोळी रडेस मंद मंद.
वा.
बता गवळणीचा वृंद, दाटो दाटी झोंबतो.
मातेकडे आईकडे कृष्ण पाहू लागलेला आहे, डोळे चोळू लागलेला आहे आणि मंद मंद हळूहळू रडू लागलेला आहे. रडून रडून थकून गेला ना, कवर रडन ते, रडायची बी मर्यादा असते महाराज. मग कवा तरी रडाय चालू केलं, गबसायचं गबसायचं आणि कवा तरी एकटाच मोठे आवाज काढायचा. आणि लेकर तसे करतात महाराज, रडून रडून थकून जातात. आणि जो लाड असतो ती आई आई पूर्वीच नाही, म्हणून त्याला सही कवा तरी होती. आणि म्हणून कवा तरी मंद मंद कृष्ण रडू लागला. का एकाएकीच लक्ष द्यायचं त्याच्या आईनं आपल्याला बांधायला चालू केलेलं आहे आणि दावं काय पुराण आहे, आई सगळं आपल्याला बांधल्याशिवाय राहणार नाही. एकाएकीच लक्षात यायचं आणि एकाएकीच कृष्णानं रडायचं. अशा प्रकारे मंद मंद कृष्ण रडू लागलेला आहे.
बांधिती नवलक्ष गोकंठ पाशा, तरी नाकळेची परम पुरुष. हा पूर्ण ब्रह्म सर्वेश, हे मायेसी न स्मरे
तो मायेशी न समरे बांधिती नवलक्ष गोकंठ पास होय.
स्मरे.
अ गाय रूपी हा देह महाराज आपला, गाय रूपी हा देह आहे आणि या देहानं कृष्णाला बांधायचा प्रयत्न केला. बांधिती गोकंठ पास होय. या कंठामध्ये किंवा या देहामध्ये कृष्णाला प्रत्येकानं बांधायचं ठरवलं महाराज, पण कृष्ण बांधल्या जात नाही, बसतच नाही महाराज. कवा निघून जातो आणि कवा नाही. हो, एखादं वासरू अगर गाय लहान असते महाराज, वासरू लहान असतं आणि बारीक दावं केलेलं असतं त्याच्यासाठी, आणि त्याला शिंग नसतात काही नसतात वासराला, आणि ते बांधल्या जातात. कवा मुंडकं काढून घेतं पताही लागत नाही, काढून घेतं मुंडकं. आणि तशा पद्धतीनं कवा देव आपल्या अंतःकरणातून बाहेर निघून जातो आणि कवा हे पताही लागत नाही. आणि ती अवस्था त्या ठिकाणी कृष्णाला बांधित असताना मातेची झालेली आहे.
माता न करीच विचारा, बांधीन मने विश्व उद्धारा. कृपा आली यादवेंद्रा, बांधो द्यावे मने आता.
अहो मातेनं विचारच केला नाही, माता ही हट्टाला पेटली महाराज. काय म्हणते, या कृष्णाला मी बांधीनच, बांधीन म्हणे या विश्व उद्धारा, विश्वाचा उद्धार करणार आहे महाराज. होय, विश्वाला मुक्त करणारे आणि त्याला बंधनामध्ये टाकायचा मातेनं प्रयत्न केला. मला सगळ्या ईश्वराला मुक्त करण्याची ताकद आहे त्या ईश्वरामध्ये, मुक्त करण्याची, मोकळं करण्याची. आणि ती माता म्हणते या भगवंताला मी बांधीनच असा निश्चय पक्का केला आणि तो निश्चय कृष्णाला कळलेला आहे. आणि कृष्ण म्हणतात मनामध्ये आता आई बांधायचं म्हणती ना, आता बांधूनच द्यावा असा ईश्वरानं भगवंतानं विचार केलेला आहे.
तो दावे पुरले अकस्मात, दृढ ग्रंथी माया देत. गवळणी भोवत्या हसत, कैसे आता निज चोरा.
अ देवानं कृष्णानं विचार केला, आईच्या मनामध्ये आपल्याला बांधण्याचा निश्चय केलेला आईनं, म्हणून करता आपण बांधू देवावं असा देवानं विचार केला. आणि त्यावेळेस दावं पुरलं महाराज, नाही तर आतापर्यंत दावं पुरलं नाही. देवाच्या मनात आलं आता आपण बांधून घ्यायचंय म्हणून दावं पुरलं. आणि म्हणून ग्रंथी दिली मातेनं, गाठ दिली महाराज, पक्की गाठ दिली की कुणाला सुटली नाही पाहिजे महाराज ती गाठ. ब्रह्मादिकाला सुद्धा सुटली नाही पाहिजे. मायेची गाठ आहे महाराज. आईनं गाठ दिलेली लेकराला सुटत नाही. होय, सुटते का लेकराला गाठ? नाही सुटत. किती सोडायचा प्रयत्न केला तरी सुटत नाही. अशा प्रकारची गाठ यशोदा मातेनं दिलेली आहे.
बहुत लोकासी तुवा पिडिले, त्याचे उठे आज निघाले. मायेने तुझ बांधिले, आता कैसा जाशील.
अहो गवळणी त्या ठिकाणी म्हणू लागलेल्या लई लोकाला तो त्रास दिलास, आतापर्यंत सगळ्या गावाला त्रास दिलास, गावाला. आणि त्याचं उष्ण आज फिटलं का? तुला बांधलं, माईनं बांधलंय तुला, तुझ्याच माईनं तुला बांधलेलं आहे, मग कोण सोडणार आहे? हो, ज्याच्या माईनं बांधलंय का त्याला कोण सोडणार? काय हिंमत आहे मला सोड. दुसऱ्यानं कोणी बांधलं असतं तर सोडलं असतं, पण बांधलं त्याच्या माईनं, मग कोण सोडणार आहे? म्हणून करता गवळणी म्हणतात आता तुला कोणी सोडू शकत नाही. आणि असं पक्क बांधलंय, असं पक्क बांधलंय की आतापर्यंत ज्या ज्या खोड्या केल्या, ज्या ज्या असणाऱ्या चोऱ्या केल्या आणि त्याचं उष्ण आता फिटलं, म्हणून गवळणीला आनंद झालेला आहे.
गवळणी म्हणे नंदांगणा, तुम्ही जा आपुल्या सदना.
अंगणी टाकोनी मनमोहना, माया गेली घरात.
मातेनं कृष्णाला बांधलेले, मातेनं गवळणीला सांगितलं, गवळणीनो आता तुम्ही तुमच्या घराला जायचं, तुमच्या घरी जायचं, बांधायचं काम संपलंय. गवळणीला घरी पाठविलं, आपण आपल्या घरी गेल्यात गवळणी. आणि यशोदा माता सुद्धा घर कामामध्ये घरामध्ये गेलेली आहे आणि कृष्णाला अंगणामध्ये बांधलेलं आहे.
कोणी न दिसे अंगणी, पुराण पुरुष कैवल्यदानी. उकळोड तो मेदिनी हळूहळू नेत असे.
कोणी न दिसे अंगणी पुराण पुरुष कैवल्य दाने. होय, कैवल्य पदाचं दान करणारा भगवंत आहे महाराज. इकडं तिकडं बघितलं कुणी दिसत नाही. देवाच्या मनामध्ये आलं आता आपल्याला अंगणामध्ये थांबायचं नाही. आपण अवतार कशासाठी धरलेला आहे? होय, याचसाठी धरीला अवतार. अवतार आपण याच्यासाठी धरलेला आहे. प्रत्येका जो जो आपल्याकडे येईल का त्याचा त्याचा उद्धार करायचा आहे, म्हणून करता भगवंतानं अवतार धरलेला आहे. अंगणामध्ये कुणी दिसत नाही, उकळाला बांधलेला आहे कृष्ण आणि उकळ वडीत वडीत अंगणातून पुढं कृष्ण चाललेले आहेत.
चंड वृक्ष नंदांगणी यमलार्जुन नामे दोन्ही, ते नारदे पूर्वी शापोनी वृक्ष जन्मा घातले.
अ चंड वृक्षेत महाराज मोठ मोठे दोन इमल आणि अर्जुन नंदाच्या अंगणामध्ये भर रस्त्यामध्ये आ दोन्हीकडच्या बाजूला दोन वृक्षेत महाराज, मधून रस्ता आहे. दोन्हीकडच्या बाजूला दोन मोठमोठे वृक्ष इमल आणि अर्जुन ते वृक्षाचे नाव आहेत. आणि पूर्वी नारदानं त्या त्यांना शाप दिलेला आहे महाराज. नारदाच्या शापामुळं नल कुबेर नावाचे दोन कुबेराचे पुत्र आहेत महाराज. आणि त्या कुबेराच्या पुत्राला नारदानं शाप दिलेला आहे आणि त्याच्यामुळं ते इमल आणि अर्जुन वृक्ष येवणीमध्ये नारदानं शाप दिल्यामुळं ते ते त्या ठिकाणी पडलेले आहेत, उगवलेले आहेत. आणि त्या दिशेनं कृष्ण उकळवडीत निघालेले आहेत.
पूर्वी हे कुबेर पुत्र त्यांची नावे नलकुबेर, परम उन्मत्त विचार सारासार कळेना.
अ पूर्वीचे हे कोण आहेत दोन वृक्षे?
इंद्राचे मुलं आहेत महाराज, नल कुबेर नाव आहे त्यांचं. आणि आता राजाचे मुलं आहेत. राजा इंद्र म्हणजे तेहतीस कोटी देवाचा राजा आहे महाराज. आता राजाचे पोर असले म्हणून काय ते काय शांत आहेत का? हो, दयावान आहेत काय, क्षमाशील आहेत का? नाही, उन्मत्त सांगितले. आणि त्यांच्या उन्मत्तपणामुळं नारदांना त्यांना शाप दिलेला आहे आणि त्या शापामुळं वृक्षाच्या योनीमध्ये त्या ठिकाणी वृक्ष झालेले आहेत.
नग्न होनी हे पूर्वीचे कुबेर पुत्र नावे नल कुबेर परम उन्मत्त हो विचार सारा सार कळेना. नग्न होवनी स्त्रिया समावेत जल क्रीडा दोघे करीत. तो नारद मुनी अकस्मात त्याची पंते पातला.
अशा प्रकारचे राजा इंद्राचे दोन मुलं उन्मत्त झाले. अहो, उन्मत्त झालेले माणसं अंगावर कपडे आहेत का नाहीत का हे त्यांना काही कळतच नसतं महाराज. उन्मत्त झालेले जे लोक असतात ना ते नागवेत का कपड्याचे आहेत हे त्यांना कळत नसतं. कुणी समोरून आलाय तेही त्या माणसाला कळत नाही. उन्मत्त झालेल्या उन्मत्त झालेले होते आणि स्वतः नग्न झाले आणि आपल्या स्त्रिया घेतल्या आणि त्या ठिकाणी उन्मत्तपणानं ते वावरू लागले. आणि तेवढ्यामध्ये नारद मुनीची स्वारी त्या ठिकाणी आलेली आहे. साधू संत वडीलधारी माणसं उन्मत्त झालेल्या माणसाला काहीच कळत नाही महाराज. कोण आलाय कोण नाही आला. उन्मत्त झालेल्या दारू पिलेल्या माणसाला कळतं का काही? साधू आलाय का वडीलधारी माणूस आलाय का त्यांचा मान सन्मान राखावा हे काही त्या उन्मत्त झालेल्या माणसाला कळत नाही. अशा प्रकारे नग्न झालेले होते, उन्मत्त झालेले होते आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी नारद मुनी आलेले आहेत. नारद मुनी आलेले सुद्धा त्यांना कळालं नाही. का कळालं नाही? त्यांच्या उन्मत्तपणामध्ये कळालेलं नाही.
दृष्टी दृष्टी देखिला ब्रह्मसूत परिते विषयांध उन्मत्त. परमा विचारी शंकारहित नारदे ते देखिले.
हो, नारद मुनी आलेत महाराज. नारद मुनीला बघितलं पण विषय अंध झालेले आहेत महाराज. विषयामध्ये आंधळे झालेत आणि आंधळ्या झालेल्या माणसाला काय दिसतं का महाराज? जो माणूस आंधळा झालाय का, आंधळ्या माणसाला दिसत नाही, पण जे विषयामध्ये आंधळे झालेले आहेत का ते दिसून सुद्धा त्या माणसासमोर त्याला मानित नाहीत महाराज.
हो, डोळस माणसाला दिसतं, पण ते विषयामध्ये आंधळे झालेले. नारद मुनी आले, बघितले आणि बघून सुद्धा त्यांना मानलं नाही, सन्मान दिला नाही, त्यांचा अपमान केला आणि अपमान झाला नारद मुनीचा. म्हणून नारद मुनी काय करतात?
आधीच तारुण्यमध्ये मातले, त्याही वरी मद्यपान केले. विशेष शब्द ज्ञान शिकले, बोलू न देती कोणाते.
अहो, कसं असतं महाराज, अगोदरच देह उन्मत्त आहेत महाराज, पुन्हा मद उन्मत्त, देहानं उन्मत्त, तरुण तरुणात तरुण आहेत, देहाचा उन्मत्तपणा आहे आणि त्याच्यामध्ये मद पेलेला महाराज, मदाचा उन्मत्तपणा आणि पुन्हा चातुर्याचं ज्ञान शिकलेले आहेत महाराज, बोलण्याचं ज्ञान, ते पुन्हा कुणाला बोलू देत नाहीत महाराज. बोलण्यामध्ये एवढे पारंगत आहेत, आधीच देह उन्मत्त आहेत, पुन्हा मद उन्मत्त आहेत आणि पुन्हा ज्ञान उन्मत्त झाले महाराज. आणि त्याच्यामुळं कुणालाही बोलू, कसलाही पंडित आला, कसलाही साधू आला तर त्या साधूला बोलू देत नाहीत. अशा प्रकारे मद उन्मत्त, देह उन्मत्त, ज्ञान उन्मत्त आणि धन उन्मत्त अशा प्रकारचे माणसं आंधळे झालेले असतात आणि ते कुणालाही बोलू देत नाहीत.
त्याही वरी भाग्य मद स्त्री संगे झाले विषय अंध, तेची चांडाळ भाग्य मंद, जे अपमानिती साधुते
जे अपमानिती साधू ते देह उन्मत्त आहेत, मद उन्मत्त आहेत, पुन्हा ज्ञान उन्मत्त आहेत आणि पुन्हा भाग्य उन्मत्त आहेत महाराज.
साधुते.
भाग्यानं सुद्धा उन्मत्त असल्यामुळं असं भाग्य आहे त्यांचं काहीच कमी नाही महाराज. भाग्य असल्यामुळं, भाग्य अनुकूल असल्यामुळं उन्मत्त झालेले आहेत, म्हणून करता ते कुणालाच मानायला तयार नाहीत, कुणालाच बोलू देत नाहीत. नारद मुनी त्या ठिकाणी आलेले आहेत, नारद मुनीला सुद्धा त्यांनी मानलेलं नाही. हो, नारद मुनीचा एवढा अधिकार आहे महाराज. नारद मुनी जिथं जिथं जाताल का तिथं तिथं त्यांचा मान आणि सन्मान होतो महाराज. मग मर्त्यलोकावर येऊ की पाताळामध्ये जाऊ की स्वर्गामध्ये जाऊ.